तर मंडळी हो बघा, कोपरो लावूक सुरुवात केलेली आहे. पुष्पा मेन पाते आता बघा, लावणी लावूक सुरुवात केलेली आहे बघा. आणि ह्यो कडे दुसऱ्या कोपऱ्याचं चिखल चालू आहे. हात चलो फटाफट, तुझ्यावर खेळ असा बघ. सौग्य हात चलत नाही की कसा का? <laughs>
माका मेले हस्ती लोक हात चालत नाही लागून.
<laughs> हाऊस बघा कशी म्हातारी असान सरसरावून चालता आणि लेक बघा पाठी राहता.
ए सवय नाही आहे माका वरचे.
हे शेतकऱ्याचा पोरग्या सवय नाही म्हणून सांगा जमात की. एक शेतकऱ्याच्या पोरग्याक बघा विचारले प्रश्न तर त्यांनी बरोबर सांगितले.
हा गप
म्हणून सांगत होता ॲग्रिकल्चर कर तर नाही जमत.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी Mukesh Ghadi तुमचं सर्वांचं सकाळी सकाळी स्वागत. तर मंडळी आता सकाळचे 6 वाजलेत आणि पाटाक पाणी इला जोरदार, नाना पण इलेत पाटसून येतात. तर सकाळी नांगरूचा पाऊस काय लागत नाही त्यामुळे सकाळी लवकर उठा. ही सगळी धावपळ आताची. 5 वाजता उठाक सांगलेला होता तरी मी 5:30 वाजता उठान तयार झाले. आणि आता हे बघा आजपासून चिखलाचा पाणी एक लावचेत कोपरे आणि तर वगैरे काढूक सुरुवात केलेली आहे. तर चला बघूया. सकाळचं वातावरण बघा एकदम सुंदर आहे, पक्ष्यांचा आवाज वगैरे मस्त येतात. हे बघा 2 कोपरे तुडुंब भरलेले आहेत, ते आता पाणी लावून घेणार, पहिले नांगरून घेणार.
तर मंडळी अशा प्रकारे हे बघा चार कोपरे नांगरून झालेले आहेत, पाणीला पाणी एक लावून झालेलं आहे आणि आता खोरा बिरा मेर एक लावून झालेला आहे आणि पप्पा तकडे तरवू काढतात आणि संध्याकाळी जमल्यास लावूचा लावणी. पाऊस भरान जाता पण लागत तर अजिबात नाही. हे बघा मेरा बिरा खापावून वगैरे झालेले आहेत पद्धतशीर. आता संध्याकाळी मेरा वगैरे घालणार आणि नंतर मग लावणीक लावूक सुरुवात. तृप्तीचीच आता सगळी सगळी बियाणे तृप्तीवालीच होती की.
तर मंडळी अशा प्रकारे सकाळचे 4 कोपरे नांगरून झाले आणि थोडंसं तरवो काढलो, कोणच नव्हता आणि पप्पा आणि नाना तिघे चौघे जणच होतो. तर चला आता आपण सगळी दुपारीच भेटूया याच व्हिडिओत, याच एपिसोडमध्ये भेटूया. चला दुपारी सगळी माणसं वगैरे, आता कोण नव्हतं, आम्ही साधारण 4 कोपऱ्यांची मेरा वगैरे घालून वगैरे ओके केलेला. तर मंडळी हे बघा, सकाळपासून माणसं तुमका कोण दिसत नव्हती म्हणून सकाळी व्हिडिओ जरा सकाळीच जरा ह्या नव्हता, जोश नव्हतो. आता बघा सगळेजण बबलो बिबलो हे बघा लावणी बिवणी दिलेलो. ड्रायव्हर बघा, ट्रॅक्टर ड्रायव्हर बघा,
खाली करा ना हो, नांगर खाली करा, नांगर उलटा वाटा खाली करा. कारण सरळ जाताना जो चिखल होता तो तो उलट्या जाताना चिखल नाही.
बघ जा माझो, बघ जा चिखल जा,
तो पहिली नांगरट होईल रे चांगली मोठा
दुराच भारी गेलं.
पुढेच घे मग उलटे कसे तेवढी थोडी
हा कशाक दुरा गेलं माहिती आहे, ही बघ ह्याची आता डायरेक्ट पाणी सोडलंच ना चिखल होईत ना, म्हणून दुरा केलं.
काय
का बा आता सुक्यातच नांगरलं शेरा.
परतू होतो पाणी, म्हणजे पाणी परतू होतो.
तर मंडळी हे बघा आता चिखल करूक सुरुवात केलेली आहे आणि आता 1-2 कोपरे होतात काय बघणार लावून. आणि इकडे पुष्पा वगैरे तरवो काढूचा काम करतात, आज लवकर इलेला दिसता. हे कोणात मारला या या. तर हे बघ आता चिखल करून झालेलो व्यवस्थित आणि आता खत मारूचं काम चालू आहे. नाना खत मारतात आणि तकडे मंडळी सगळी तरवो काढतात बरीचशी, बरीचशी म्हणजे लय नाही, 4-5 जण आहेत. काय होय.
हिदळ्यातच ना सगळा ट्रॅक्टर बिक्टर सगळा घेऊन येणार ते बापी, दोन बापी आणि पाचा काय ती माणसं बचत गटावर.
हो.
आम्ही आता भियतच नाही हा.
<laughs> आता पुष्पा इला म्हणजे काय टेन्शनच नाही.
अरे आग पाडून टाकू आग.
<laughs>
पुष्पाक चांगलाच नाही फोन उद्या सारो दिवस करता, आता फोन करूक नाही त्याका.
पुष्पा म्हणजे आता आमका टेन्शन नाही, आम्ही कसो तरी एक लावची हळूहळू, होय ना?
लपडा पाणी याचा रे, नाही माणसांची नाही.
पाणी येता गोंधळ, चांगली तर पाणी वाया ना.
तर मंडळी हो बघा कोपरो लावूक सुरुवात केलेली आहे. पुष्पा मेन पाते आता बघा लावणी लावूक सुरुवात केलेली आहे बघा. आणि हो कडे दुसऱ्या कोपऱ्याचं चिखल चालू आहे. सगळे हात चलत नाही की कसा का?
माका मेले हस्ती लोक हात चलत नाही लागून.
<laughs> पाऊस बघा कशी म्हातारी असान सरसरावून चालता आणि लेक बघा पाठी रावता.
ए सवय नाही यार माका वर्षे.
हे शेतकऱ्याचा पोरग्या सवय नाही म्हणून सांगा जमात की होय.
शी लावणी कधी सुरू होता कंटाळा येईल माका.
म्हणजे तू लावणी जाणार तू तोंड बघू कधी असतस ता सांग माका.
मग येत नाही मी. फक्त
लावणेक तू कधी असतस तेवढा माका सांगायचा. मी तर अजूनपर्यंत बघलेलं नाही तुका. हा उलट लावतात की सरळ लावतात?
थोडं वाकडं लावच असता माहिती.
मग तोच सांगते, पाती खाली करून लावतं ना मग ताच.
मग तो आपणच उभं करता मेरे को पता है.
हो मुळाक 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 केसरा येतात.
वय वय मुळा केसर आहे.
तू आता मग सांगलं हो पाती वाकडे करून लावची असतात म्हणून.
अरे तसे नाही सांगितलं, उलटे नाही, मुळा मुळातच लावची ची बाबा, मुळा जमिनीत लावची असते.
मग कसे? मग मुळाक केसरा येतात. चे ह्या बघ काकी ह्याच शिकवलास.
गप रे.
एका शेतकऱ्याच्या पोरग्याक बघा विचारले प्रश्न तर त्यांनी बरोबर सांगितले.
हा गप रे.
म्हणून सांगत होता ॲग्रिकल्चर कर तर नाही जमता.
हम्म हम्म.
पातळवडीत चाललास.
पातळ दोन गाडी आहे.
काय लावतात म्हणजे ती पाता पाठी येतच नाही.
सौग्याचो हातनी पाय उचलतच नाही.
हा काय घ्यायचं पेटत जाऊ दे,
हात चलत नाही त्याचो, पाय उचललो तर हात चलता.
पेटत पेटत जाऊ काय
ह्या काय खरा नाही पावसाचा, काम कठीण करणार आहे हो.
भरून भरून जाता मरताव पिळवटो नाव काय ते पुढे
तरव्याची परिस्थिती बघा काय झाली आहे ती. तर मंडळी हे बघा, हे दोन कोपरे तरव्याचे होते, शाप मेले मरण्यात जमात
केलेला कर्म निस्तारू गोया.
झालो. तो दुसऱ्याचो चिखल केल्याने
ए अजून दोन करती ते ठेवचे नाही.
ते वाईटच दोघ जण.
हा दोघं तसेच असते बाबा. बाबू तो ना मीना हान गो तो मीना या कर मीना कर त्याच्यात मीना हैराण.
अयोध्येक पाठवूया तुका, पावसाचा खरा नाही तर बघ आधी. अयोध्येक गेलो पाऊस. पुष्पाची काय पाता चलत नाही बघा. पात चलो फटाफट, तुझ्यावर केळ असा सगळं
काय नाही.
पातळ वडतस तू.
हो पाहतोय तुका वाटतं ती पण.
पाता मेला घेऊक नको, मोठी होती जरा.
आधी छोटी घेतली मग छोटी घेणार. मोठी म्हणजे एकदम खाऊ बघूची नाही का, थोडा थोडा खाऊचा.
पावसान मारा मरानच काढले ना पटकी काय ती. चार हवे लावूक रडतं की
लावून घेऊ की नको ता कळत नाही.
लाईत वाटेक सगळे लाईत.
विचारते मगापासून.
आम्ही चार हवे लावू काय लाईत. तर मंडळी अशा प्रकारे दोन कोपरे लावून झालेले आहेत, तो एक मोठो आणि एक छोटो. तर फक्त कडे एक कोपरो नांगरतात, पप्पा नाना खोरा मेरेक लावतात ते बघा. मी हैराण झाले लावून लावून.
तर हे बघा कसा मस्त वाटतं लावणी लावल्यावर, फटाफट काम चालू आमचं. तर मंडळी व्हिडिओ करूक मिळत नाही मधी मधी, कारण कॅमेरो विमेरो चिखलातनं सांभाळूचं लागतं आणि माणसं कमी असल्या कारणान माका स्वतःच काम करूचा लागता, धावपळ जाम होता, त्यामुळे कॅमेरो विमेरो सांभाळूक जमत नाही, त्यामुळे अर्धे अर्धे गडबड गोंधळ होता सगळं. तर दोन कोपरे मस्तपैकी लावलाव आता संध्याकाळचे, आणि आता दोन नांगरून ठेवतो पाण्याक लावू, म्हणजे पहिली नांगरणी करून घेतो आणि नंतर मग आता सगळी सुरुवात आहे. माणसा अवेलेबल कमी आहेत जरा, त्यामुळे सगळी गडबड गोंधळा. माणसा बरीच सांगितलेली होती, ती पशार झाली काय हरवली काय.
चायचा.
तर मंडळी दमलेलो आहे, हे बघा झोप येऊक लागली जरा आता. <laughs> त्यामुळे सकाळी 6 वाजल्यापासून वनवा नाना आणि मी, त्यामुळे हे बघा थोडी चाय पिऊची आहे. गो चाय हवी आहे पप्पांका. चहा म्हणजे आमची एनर्जी ड्रिंक आहे बघ, आमका असा नसान मध्ये मध्ये लागता, सकाळी दोनदा संध्याकाळी दोनदा.
त्याच्या घमेळात खत हा पिशेच ओतून ठेवायचा.
शेंगे मात्र मस्त.
त्या कोपऱ्यात मरणाचे होते शेंगे. हय तर घरात शेणाक वापरता, मग जरा त्याका झिजान दे. गेटॉल सरळ करूचेत ना. ती बाटली कशी घराक नाही बॉटल नाही मग गेटॉल सरळ करून येते पंपाचे.
माझ्या. आता होता नाही रानावर माती लागणार तुझा.
<laughs> तर मंडळी अशा प्रकारे आजच्या दिवसभराचं काम झालेलं. दोन कोपरे लावण्याचे लावून झाले मस्तपैकी, आणि आता उद्या परत तरवो काढणार, परत संध्याकाळी लावणार. सो कार्यक्रम हा. गेटॉल. पाऊस काही येत नाही, इलो हा घराकडे इलो की.
खाऊक माझा.
तर चला मंडळी इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय.